Today News Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपलं Today News Maharashtra channel. Mohol तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने आता या निवडणुकात पूर्ण ताकदीने मैदानात उतरायचा निर्णय जाहीर केलाय. ही माहिती समता परिषदेचे मोहोळ तालुकाध्यक्ष अमोल माळी यांनी दिली. समता परिषदेची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोबत आधीपासूनच युती आहे. त्यामुळे महायुतीमध्ये समता परिषदेचा योग्य सन्मान राखला जावा अशी परिषदेची स्पष्ट भूमिका आहे. मोहोळ पंचायत समितीतील सभापती पद ओबीसी साठी राखीव असल्याने या जागेवर समता परिषदेचा उमेदवार निश्चितपणे रिंगणात उभा राहणार अशी मोठी घोषणा अमोल माळी यांनी केली आहे. यासाठी तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तयारी सुरू केली असून लवकरच तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी बैठक होणार आहे. त्यानंतर समता परिषदेची अधिकृत निवडणूक भूमिका जाहीर केली जाणार आहे. तर पाहूया समता परिषदेच्या या हालचालींमुळे तालुक्यातील राजकारणात कोणते नवे समीकरण तयार होत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News Maharashtra चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.